दुबे व सुशील कुमार दुबे यांच्या घरातील महालक्ष्म्या. प्रतिवर्षी या महालक्ष्म्यांचा सण गणपतीच्या सोबतच येतो आणि यंदा 10 सप्टेंबर रोजी अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरीचे आवाहन झाले आहे. गौरी बसवण्यासाठी त्यांचे दोन्ही पुत्र, सून आणि आप्तस्वकीय जमेल तसे उपस्थित होतात. गौरी बसवण्याचा एक मोठा कुळाचार असतो. सर्वप्रथम अशा उभ्या सांगाड्यामध्ये गौरींना साड्या नेसून उभं ठेवलं जातं. त्याला सगळ्यांचे हात लागतात घरामध्ये. त्यानंतर दरवर्षी नवीन साड्या आणल्या जातात आणि तुळशीजवळून वाजत गाजत गौरींचे मुखवटे आणले जातात. हे गौरींचे मुखवटे आली आली गौराई, सोन्याच्या पावलांनी आली, रुपयाच्या पावलांनी आली, आली आली गौराई असं म्हणत वाजत गाजत थाटामाटामध्ये हे गौराईचं आगमन होतं. गौराईचे मुखवटे आता त्या ठिकाणी उभे केले जातात आणि गौराई मखरामध्ये विराजमान होते. पूर्ण भक्तिभावानी घरामध्ये ही कृती पार पाडली जाते. त्यावेळी घरातले सगळे उपस्थित असतात आणि अशा रीतीने सुंदर सुबक अशा गौरी दागिन्यांनी मढलेल्या, सुबक नखरामध्ये बसलेल्या अशा बसवल्या जातात. संध्याकाळी या गौरींना आव्हान केलं जातं. ऐकूया आव्हान.
दोघी जणी मुलाबाळांसहित आमच्याकडे उद्या सकाळी फराळाला आणि दुपारी जेवायला याल आणि आमच्यावर तुमची सतत कृपा ठेवाल. जसा माझ्याच्याने बनेल तसा प्रसाद आपण ग्रहण करा आणि मला आणि माझ्या कुटुंबाला भरपूर आशीर्वाद द्या. जय महालक्ष्मी माता.
पूर्ण श्रद्धेने बसवलेल्या या गौरींसमोर फक्त घरातले कुटुंबीयच कामामध्ये लागत आहेत श्रद्धेने असं नव्हे, तर शेजारी पाजारीचे, ओळखीचे ज्यांच्यामध्ये जर कला आहे तर ते येऊन सुबक सुंदर रांगोळ्या काढतात, कुणी हार बनवतात गौरींसाठी, कुणी हार घेऊन येतात आणि मखर सजवण्याची साठी हात लागतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी भटजी येतात आणि मुहूर्तावर त्या ठिकाणी प्रतिष्ठापना झाल्यावर गौरीला सुरेख असा आरती केली जाते, त्यांना नैवेद्य दाखवला जातो आणि घरातला मोठा मुलगा आज या गौरींसाठी पूजेला बसणार आहे, पूजा केली जाते. असे सुंदर हार घातले जातात, वेण्या अर्पण केल्या जातात. या वेण्या नेहमी नवऱ्यांच्या घराकडून कित्येक वर्षापासून या कुटुंबामध्ये येत आहेत आणि गौरींना सजवलं जातंय त्यांच्या घराकडून. तर पूजेच्या दिवशी या ठिकाणी गौरींचं अशा पद्धतीने पूजन झाल्यावरती यावर्षी सुशील दुबेंचा मोठा पुत्र सौरभ दुबे या ठिकाणी गौरीची आरती करत आहे.
मूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. वाजती
थांब एक मिनिट.
गणपती शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर सुंदर वंदना, सकळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सर्ववंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी सुखद संसारी, नाथ अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सर्वेश्वर तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझसे नाही, काही शब्दे परंतु न बोले काही काही.
गौरींच्या जेवणाचा थाट आज वेगळाच असतो.
आहे ना, हा काढू नेल्या का?
त्यामध्ये पुरणपोळी, साधी पोळी, लाडू, कढी, वडे,
हो, नेऊ का ताट?
हो.
5 प्रकारच्या चटण्या, भाज्या, भजी, वडे असे खूप सारे पंचपक्वान्न असतात.
असून दे कल्याण.
आणि देवीला श्रद्धेनी हा सगळा सोहळ्यामध्ये सकाळी उठून केलेला जो प्रसाद असतो, भात सुद्धा वाढण्याची पद्धत असते. नव्या सुनबाईला सासूबाई शिकवत आहेत, मूद पाडून भात वाढायचा आणि चटण्या, कोशिंबीर डावीकडे उजवीकडे कसं वाढायचं त्याचं शिक्षण दिलं जातं चांदीच्या ताटांमध्ये. आज गणपतीला देखील तसाच नैवेद्य आहे आणि गौरीला देखील. पंचामृतापासून वाटली डाळ असे वेगवेगळे पदार्थ गौरीच्या जेवणामध्ये असतात आणि ते पदार्थाचं ताट सजवलेलं, गौरीचं पूजन झालं, आरती झाल्यानंतर नेऊन गौरीपुढे ठेवलं जातं. गौरी ज्येष्ठा नक्षत्रावर आव्हान झालं तर गौरींचं
त्याच्यावर तुळशीची पानं.
पूजन झालंय ज्येष्ठा नक्षत्रावर, अनुराधा नक्षत्रावर आगमन झालंय. ज्येष्ठा नक्षत्रांवर गौरीचं पूजन झालंय आणि आज पूजनाच्या दिवशी गौरींना नैवेद्य आहे मोठा. गौरींना काल साधाच एक नैवेद्य असतो रात्री, आज गौरींना मोठा नैवेद्य झालेला आहे. गौरींसमोर हे ताट प्रसादाचं ठेवून गौरींना जेवण्याचे आव्हान केलं जातं, गणपतीला देखील. आणि तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरींचं विसर्जन केलं जातं. या आजच हळदी कुंकवाला देखील स्त्रिया येतात. येताना रिक्त हस्ते कोणीही येत नाही. देव आपल्याला देईल तसं आपण देखील देवाला द्यायचंय ही भावना सगळ्यांमध्ये असते. ही एक कल्याणी सर्व आलेल्या घरातल्या स्त्रियांना ती हळद कुंकू लावत आहे, पाया पडतीये प्रत्येकाच्या, की आपुलकी, स्नेह, प्रेम, श्रद्धेबरोबरच या भावना देखील वाढाव्यात हा सणांमागचा कदाचित उद्देश असावा. जेवढी प्रेमाची माणसं आहेत, आज सुमारे 150 ते 200 लोक देवीच्या पाया पडायला येऊन गेले, तर तेवढ्या प्रत्येकाला प्रसाद दिला जावा घरातनं, हा या घरातल्या गृहिणीचा कटाक्ष असतो. सण सांभाळणं आणि इतक्या लोकांचं घरामध्ये आदरातिथ्य करणं ही खरोखर कठीण गोष्ट आहे, पण त्या कुठेही कमी पडत नाही. आणि पूर्वापार चालत आलेला जो घराण्यातला जो सण आहे तो पार पाडतात, पूर्ण श्रद्धेने पार पाडतात. आपल्या घरावर लक्ष्मीची कृपा राहू दे ही एक त्यामागे श्रद्धा असते. दुसऱ्या दिवशीची रांगोळी सुद्धा येऊन कोणीतरी पुन्हा बदलून वेगळ्या पद्धतीने काढलेली आपल्याला दिसत आहे. सुंदर ताजे ताजे हार, घमघम त्याचा वास शेवंतीचा सगळ्या पसरलेला आहे. छान पंचपक्वान्न बनले, त्याचा सुवास घरात पसरलाय. आणि आता रात्री मात्र तातूचं हे गाठी बनवल्या जातात. प्रत्येकाच्या मनगटामध्ये ते दोरे, एक वसा आहे तो की जो आपण पार पाडायचा आहे म्हणून ते. यानंतर कहाणी वाचन होणार आहे, ऐकूया.
घातले जातात. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला दोन बायका होत्या. एक आवडती होती, दुसरी नावडती होती. आवडतीचं नाव पाटमाधव राणी आणि नावडतीचं चिमादेव राणी होतं. त्या राजाला एक शत्रू होता. त्याचं नाव नंदनवनेश्वर होतं. तो क्षणी उडे, क्षणी बुडे, क्षणी अंतराळी जाई.
अशा रीतीने 3 दिवस उत्साहात चाललेला हा जो सण आहे याची समाप्ती येते. त्यानंतर त्यांचे मुखवटे काढले जातात आणि ते मुखवटे परत जतन करून पुढल्या वर्षी असेच गौरी बसवण्यासाठी जतन करून ठेवले जातात. तोपर्यंत भावविभोर अंतःकरणाने त्याला निरोप दिला जातो.